नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती संदर्भात जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 30 मार्च 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. श्री बालाजी विद्या प्रबोधिनी मंडळ संचालित सौ M. U. Crorepati English Medium School, Ashoknagar, Amalner Road, Parola, District Jalgaon. Walk in interview. पदाचे नाव आहे प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन आहे, शैक्षणिक पात्रता MA/MSc/BA/BSc/B.Ed. Minimum 5 years experience will be preferred. Principal या पदासाठी कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे शैक्षणिक पात्रतेबरोबर. त्यानंतर आहे पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर्स. क्वालिफिकेशन आहे HSC D.Ed/BA/BSc D.Ed/B.Ed/Montessori trained. त्यानंतर आहे पदाचे नाव प्रायमरी टीचर्स. क्वालिफिकेशन आहे BA/MA/BSc/MSc D.Ed/B.Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव सेकंडरी टीचर्स. क्वालिफिकेशन आहे BSc/MSc B.Ed. विषय आहे science maths. BA/MA B.Ed. विषय आहे मराठी, संस्कृत, SST, social studies. त्यानंतर आहे पदाचे नाव कम्प्युटर टीचर. क्वालिफिकेशन आहे BCS/BBM/MBM/BE/MCA/MSc. त्यानंतर आहे पदाचे नाव PT teacher. Qualification आहे BPEd/MPEd, all-rounder. त्यानंतर आहे पदाचे नाव क्लर्क. क्वालिफिकेशन आहे BCom/MCom with knowledge of Tally. सूचना आहे, walk in interview on Sunday, 7th, 11th and 14 April 2024. तर मुलाखतीला यायचं आहे संडेला, रविवारला, 7 एप्रिल, 11 एप्रिल आणि 14 एप्रिल 2024ला, morning 9 AM to 12 PM at Parola. सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत पारोला या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे. तारीख दिलेली आहे 7, 11 आणि 14 एप्रिलला. Applicant should be fluent in English. Bring original documents and a handwritten application with a latest photograph and one set of photocopies of all testimonials and experience certificates. Salary is no bar for deserving candidates. Call on, phone करायचा आहे, हा दिलेला नंबर आहे, or send your CV to, हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, याच्यावरती CV पाठवायचा आहे till 5th April 2024. 5 एप्रिलपर्यंत पोहोचेल या बेताने CV पाठवायचा आहे. सेक्रेटरी डॉक्टर सचिन you करोडपती हा यांचा संपर्क क्रमांक आहे. चेअरमन मिस्टर उमेश एच करोडपती हा चेअरमनचा संपर्क क्रमांक आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.